तुमचं नाव सांगा.
ज्ञानदेव गोविंद गीते, सात्रळ, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
हा, सोनगाव सात्रळ.
हो, तर त्या ठिकाणून मी गेली 22 वर्षापासून डाळिंब नाशिकला आणतो.
अच्छा,
पण 22 वर्षामध्ये मला जो अनुभव आला आणि तुमच्या मार्केटमध्ये जो अनुभव आम्हाला इथं या ठिकाणी मिळाला तो चांगला मिळाला मला.
गेल्या 22 वर्षात जे पाहायला मिळालं नाही ते 2 वर्षात तुम्हाला पाहायला मिळालं.
तेही मिळालं. 22 वर्षामध्ये आम्ही ज्या व्यापाऱ्यांनी माल विकत घेतला त्यांनी तिथं जाऊन काट्यावरती आम्हाला अर्ध कॅरेट कमी कर, 20 किलो कमी कर, असं म्हणजे कायम छळण्याचंच काम केलं त्या ठिकाणी. पण आत्तापर्यंत आम्हाला या ठिकाणी चांगला अनुभव मिळाला. तिथं एकदा काटा करून दिला, कुणाचे एक नाही दोन नाही काही नाही, व्यवहार व्यवस्थित आहेत, रेट व्यवस्थित आहेत आणि या ठिकाणची जी हे आहे वागणूक वगैरे ती सगळी आम्हाला चांगली वाटते.
मी मागच्या वर्षी 3 जुलैला ज्यावेळेस मार्केट चालू केली त्या दिवशी एक शब्द वापरला होता, ही परिवर्तनाचा दिवस आहे. यानंतर तुम्ही नाशिकला नावं ठेवण्यापेक्षा नाशिक किती चांगलं आहे हे सगळे स्पर्धक आम्ही एक दुसऱ्याशी आम्ही व्यापाराची स्पर्धा करून शेतकऱ्याची चांगली सेवा करू आणि नाशिकचं नाव हे उंच करू. आम्हाला कोणत्या स्पर्धकाचा माल खेचायचा नाही, आम्हाला जागेवर जो माल जातोय तो मार्केटपर्यंत आणायचा आहे आणि मार्केटमध्ये आल्यानंतर त्याला चांगला न्याय द्यायचा आहे.
तेच आहे. व्यापाऱ्यामध्ये स्पर्धा पाहिजे. व्यापाऱ्यामध्ये स्पर्धा असेल तरच आम्हाला शेतकऱ्याला इथं काहीतरी न्याय मिळेल. व्यापाऱ्यात जर स्पर्धा नसेल तर व्यापारी जर वाढले नाही तर ही शेतकऱ्यांना सुद्धा इथं काहीतरी रेट मिळणार नाही.
बरोबर आहे, कारण जे स्पर्धा नसेल तर तुम्हाला नक्कीच न्याय मिळणार नाही, पण स्पर्धा करताना ती चांगल्या विचाराची असली पाहिजे. चांगल्या विचारानं शेतकरी हित जोपासून आपण पुढे गेलं पाहिजे.
बरोबर.
आणि त्या पद्धतीने आज KD Chaudhari fruitex Nashik असेल किंवा KD Chaudhari डाळिंब यार्ड पुणे असेल किंवा KD Chaudhari court डाळिंब यार्ड इंदापूर असेल, या तिन्ही मार्केटकडं जो शेतकरी येतोय त्याला हे माझं दुकान वाटतं.
हो,
एक शेतकऱ्याचा मुलगा शेतकऱ्यांसाठी काहीतरी करतोय ही भावना त्यांच्याही मनात रुजते. आणि आम्ही सुद्धा या महाराष्ट्रात तर काम करतोय, पण राजस्थान आणि गुजरातला याच पद्धतीने अगदी भव्य काम त्या ठिकाणी चालू आहे. ते तुमच्या आशीर्वादानं. असाच विश्वास आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या आणि आम्हाला शेतकरी हितानी शेतकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळू द्या, कारण तुम्ही आपले पांडुरंगाचे भक्त आहात.
धन्यवाद.
मी विठ्ठलरायाला हेच प्रार्थना करेल की आम्हाला सुद्धा ही शक्ती दे की अजून शेतकऱ्यांची चांगली कशी सेवा करता येईल.
चला.
धन्यवाद.